Lok Sabha निवडणुकीतला पराभव मागे टाकून अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आता कामाला लागली आहे. विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा निर्धार पक्षानं केलाय आणि याच दृष्टीनं पक्षाकडून वेगवेगळी पावलं उचलली जात आहेत. याच दरम्यान ajit pawar आणि प्रफुल्ल पटेल यांनी मुंबईत पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये एक मोठा गौप्यस्फोट केलाय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काही धक्कादायक निकाल लागले आणि त्यातला मोठा निकाल हा म्हणजे सुजय विखे यांचा पराभव होता. अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांकडे गेलेले nilesh lanke यांनी सुजय विखे यांचा पराभव केला. पण nilesh lanke शरद पवारांसोबत का गेले याचा गौप्यस्फोट अजित पवारांनी केलाय. निलेश लंकेंना संधी देण्यासाठी मीच पुढाकार घेतलेला. लंके माझ्याकडून लोकसभा लढवण्यासाठी तयार होते. त्यांना लोकसभा हवी होती. सुनेत्रांनी विधानसभा लढावी अशी त्यांची इच्छा होती. तर तिथं भाजपचे खासदार असल्यानं भाजपनं लंकेंसाठी जागा सोडली नाही. नगरची जागा धोक्यात असल्याची कल्पना दिली होती. भाजपनं ऐकलं नाही. पालकमंत्र्यांनी त्रास दिला आणि त्यामुळं त्यांच्यासाठी काम करणार नाही अशी लंकेंनी भूमिका घेतलेली. जवळच्या लोकांच्या क्रशर आणि खाणी बंद केल्यानंच आपल्याला फटका बसेल असं त्यांना वाटत होतं आणि त्यामुळंच लंके शरद पवारांसोबत गेले अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे. याचा अर्थ सुजय विखे यांची जागा धोक्यात होती, पण भाजपनं तिथे तडजोड न केल्यानंच महायुतीची एक जागा कमी झाली असं अजित पवारांना म्हणायचंय का, अशी ही चर्चा आता सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.